पुढली बातमी पाहूयात. बारामतीमध्ये महायुतीचा संघर्ष पाहायला मिळाला. शिवसेनेच्या वतीनं एकनाथ गणेश फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या कमानीत बारामती शहरामध्ये विविध ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत. बारामती शिवसेनेच्या वतीनं एकनाथ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं, परंतु याच्या उद्घाटनाला अजित पवार न आल्यामुळे शिवसेनेच्या सुरेंद्र जेवरे यांनी अजित पवारांच्या फोटोवरती काळा कपडा टाकल्यामुळे पोलिसांनी सुरेंद्र जेवरे यांना ताब्यात घेतलंय. यावेळी पोलीस आणि सुरेंद्र जेवरे यांच्यामध्ये बाचाबाची देखील झाली. सुरेंद्र जेवरे हे शिवसेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष आहेत. अजित पवारांना तीन ते चार वेळा कार्यक्रमाला येण्यासाठी विनंती केली, परंतु अजित पवारांनी या कार्यक्रमाला पाठ फिरवली.
त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण बारामती परिसरामध्ये पोस्टर लावलेले आहेत आणि कमानी उभा केलेल्या आहेत आणि या कमानीवरती आम्ही शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचे फोटो देखील टाकलेले आहेत. परंतु या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा कार्यक्रम म्हणून अजितदादांचं कर्तव्य होतं या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला येणं. आम्ही त्यांना तीन चार वेळा वेळोवेळी विनंती केली, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना विनंती केली, परंतु दादांनी बारामतीतल्या छोट्या मोठ्या गणेश मंडळांना भेट दिली, परंतु जिथे गोरगरीब जनतेचं काम होणार आहे अशा एकनाथ गणेश फेस्टिवलला जाणीवपूर्वक भेट द्यायचं टाळलं, त्याचं उद्घाटन करायचं टाळलं. त्यामुळे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा या ठिकाणी अपमान झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे. म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आमच्या खर्चाने जी बॅनर लावलेले आहेत तिथं आम्ही अजितदादांचं बॅनर कपड्यांनी झाकून टाकत आहोत. अशा पद्धतीने आम्ही याचा निषेध करत आहोत.